You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ऑल इंडिया उलमा बोर्डचे महासचिव अंज़र अन्वर खान आणि खादिमे दरगाह मीरावली पहाड राजूभाई जहागीरदार यांचा शिवसेना पक्ष महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेश. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जनकल्याणकारी आणि नागरी विकास कार्यपद्धतीने आणि 18 पगड जाती जमाती व अल्पसंख्याक समाजालाही घेऊन चालण्याच्या भूमिकेमुळे प्रभावित होऊन ऑल इंडिया उलमा बोर्डचे राष्ट्रीय महासचिव आणि अली पब्लिक स्कूलचे अध्यक्ष अंज़र अन्वर खान आणि खादिम ए दरगाह मीरावली पहाड ahmednagarचे राजूभाई जहागीरदार यांनी असंख्य कार्यकर्त्यांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी प्रमुख उपस्थिती खासदार श्रीकांत शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के, शिवसेना सचिव आणि शिवसेना उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे तसेच कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर येथील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेचे उपनेते भाऊसाहेब चौधरी आणि उपनेते व कामगार नेते इरफान सय्यद यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करण्यात आला. तसेच यामध्ये विशेष सहकार्य ahmednagar जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव आणि शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी केले. Bureau report, ATV news, Ahmednagar.